Digital maharashtra news आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बारामती तालुक्यातील पळशी या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी श्रावण महिन्यातील दुसऱ्या शनिवारी या ठिकाणी हनुमानाला जलाभिषेक करण्याची प्रथा अनेक वर्षापासून सुरू आहे.
निम्म्यातूनच कट झाली.
हा कार्यक्रम Digital maharashtra news live दाखवण्यात येत आहे.
भाविक लोकांनी सर्वांनी इकडे ओढ घेतली आणि अजूनही माळ निम्म्यातून ते आले. जाऊ द्या, मात्र हे पुन्हा आपल्याकडून सर्वकडून झालं नाही पाहिजे. आता सर्व भाविकांना विनंती आहे की सर्वांनी हनुमान मंदिराकडे आरतीसाठी एकत्र जमायचं आहे. या ठिकाणी आरती झाल्याच्या नंतर महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी झालेलं आहे. येऊ द्या, सगळं राहू दे, येऊ द्या. आले का? सर्व भाविकांना विनंती आहे की आपण आरतीसाठी हनुमान मंदिराकडे एकत्र यायचंय. आणि आणि आतल्या लोकांनी ठरवायचंय की आजची निम्मी माळ आपल्यामुळे मोडली. पूर्ण भक्ती पूर्ण झाल्याशिवाय हार वगैरे घालायला पाहिजे नको होता, मात्र आपल्या घाईगडबडीमुळे हे झालं. ओके, आरती सुरू करा.